नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही आमच्या लोणी गावामध्ये आहे. लोणी गावची ग्रामपंचायत आहे आणि काही सदस्य इथे आहेत. तर आपले फॉलोअर आनंददादा अडांगळे आहेत आणि त्यांनी आम्हाला इथे आमंत्रित केलेलं आहे. तर बघू शकता, सर्वजण जमलेले आहेत आमचा सत्कार करण्यासाठी. म्हटलं हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचलाच पाहिजे. तर
मित्रांनो, तर लोणी गावामध्ये आम्ही असताना आनंद भाऊंनी बऱ्याचदा आम्हाला मेसेज केली. शेवटी आम्ही त्यांना भेटायला आलो तर ते बोलले की सत्कार करायचा. तर मग सोनल देखील आली आहे.
हो.
तर गावचे जे उपसरपंच आहेत आणि स्थानिक पदाधिकारी आहेत ते देखील येथे आहेत. तुम्ही बघू शकतो, हे लोणी गावची आपण पार म्हणतो, लोणी गावचा जो पार आहे, लोणी ग्रामपंचायत, तर येथे गावचे उपसरपंच देखील आहेत. तर दादा, आपलं थोडक्यात आपण
इंट्रोडक्शन द्या.
मी लोणी बुद्रुक गावचा उपसरपंच गणेश रंगनाथ विखे पाटील. आमच्या गावचे भूषण आहे राधाकृष्ण विखे पाटील, महसूल मंत्री, महाराष्ट्र राज्य.
नक्कीच. नक्कीच.
या गावचे आहेत.
नक्कीच नक्कीच.
आमचे ज्येष्ठ सदस्य आहेत.
हां हां
काका.
आम्ही काकासाहेब धावणे.
हे आमचे सदस्य.
हे सर.
दिलीपराव विखे पाटील, सदस्य आहे लोणी बुद्रुक ग्रामपंचायत.
अच्छा.
संतोष नाना विखे पाटील, ग्रामपंचायत अध्यक्ष, लोणी बुद्रुक.
फारच छान.
स्वच्छ लोणी, सुंदर लोणी.
नक्कीच नक्कीच, खरोखर ते बघितल्यावर दिसतंच आपल्याला लोणी किती सुंदर आहे.
भाऊसाहेब धावणी, ग्रामपंचायत सदस्य.
धन्यवाद सर. पाथरे.
त्यांचा फोटो घ्या ना.
मी इंद्रविलास विखे.
अच्छा, धन्यवाद. तर मित्रांनो, लोणी गाव हे गाव हे आमचं गाव आहे आणि इथे आम्ही मला म्हणजे बऱ्याच वर्षापासून शिक्षण वगैरे, शिक्षणाची पंढरी म्हणू शकतो, राजकारणाची पंढरी म्हणू शकतो, सगळ्याच गोष्टीने परिपूर्ण पूर्ण परमपूर्ण असलेलं हे लोणी गाव, आरोग्य व्यवस्था असेल, शिक्षण व्यवस्था असेल, सर्व गोष्टीनं स्वयंपूर्ण असलेलं हे गाव.
शिक्षणाचं माहेरघर पण म्हणू शकतो.
आणि ह्या गावचे स्थानिक पदाधिकारी यांनी येथे तसेच आपले आनंद भाऊ यांच्यामुळे आम्ही इथे आलो आणि त्यांनी ते सत्काराचं आयोजन केलं. खरोखर या सर्वांचे आम्ही आभार मानतो. तर सोनल गावचे उपसरपंच यांच्याकडून हा सत्कार स्वीकारत आहे.
अशा पद्धतीने आमच्या लोणी प्रवरा गावातील ग्रामपंचायत सदस्य तसेच उपसरपंच आणि हे आनंददादा आपले फॉलोअर यांच्यातर्फे आमचा इथे सत्कार करण्यात आलेला आहे.
मित्रांनो, लोणी गावामध्ये आमच्या अशा प्रकारे सत्कार झाला आहे. आनंद भाऊ त्याला कारण ठरलेले आहे, त्यांच्यामुळे हा सत्कार झालेला आहे. ज्याला नाही कुणी त्याला आहे लोणी, असं हे गाव, सर्वांना सामावून घेणारं हे गाव, त्या गावामध्ये सत्कार झाला, त्याबद्दल गावचे उपसरपंचांनी सत्कार केला, त्याबद्दल आनंद आहेच. तर सोनल, आपले अमोलदादा, हे आपले आनंद भाऊ आहेत, ते फोटोग्राफर आहेत.
हो, म्हणजे ते फार पूर्वीपासून फोटो काढतात. त्यांना म्हणजे एक कलाच असते फोटो काढणं, म्हणजे कुणाचंही आयऱ्या गैऱ्याचं काम नाही, त्याला प्रॅक्टिस हवी आणि एक कला असते. तर अति म्हणजे कधीपासून तुम्ही फोटोग्राफी करता? 30-35 वर्षाचा अनुभव आहे. तुम्हालाही कुठे शूटिंग काढून हवी असेल किंवा
तर आपल्या परिसरामध्ये अतिशय रास्त दरामध्ये, किफायतशीर दरामध्ये आनंद भाऊ फोटोग्राफी करतात. फोटोग्राफी असेल, लग्नाच कार्याची शूटिंग असेल, काही मंगल कार्य असेल, ते निश्चित आपल्यापर्यंत त्यांचा नंबर आम्ही देत आहोत, त्यांना तुम्ही संपर्क करू शकता.
हो, धन्यवाद.
धन्यवाद आनंद भाऊ, तुम्ही आमचा आज इथे सत्कार केला त्याबद्दल आम्ही आपले ऋणी आहोत.
आणि तुम्ही भेटल्यामुळे माझं नाव तर आनंद आहे, पण मला अत्यानंद झाला.
धन्यवाद.
धन्यवाद.
तर मित्रांनो, तसेच इथे बेबी हाऊस टॉईजचं दुकान आहे. तर आपले विखे दादा आहेत, त्यांचं दुकान आहे आणि इथे तुम्हाला वेगवेगळ्या व्हरायटीचे टॉईज बघायला मिळेल.
तर लोणीमध्ये मित्र म्हणेल एकमेव दुकान असेल हे, बरोबर आहे की नाही?
हो,
की खेळणीचं दुकान, कारण लोणीमध्ये असं स्पेशल खेळणीचं दुकान कुठेही नाही.
कोणाचा पहिला वाढदिवस असेल तर मोठे गिफ्ट सुद्धा आहेत
आणि ते सर्व प्रकारचे गिफ्ट्स यांच्या टॉय शॉपमध्ये आहे. तिकडे सत्कार केला, दादा देखील सत्कारासाठी उपस्थित होते. आणि हे बघा, असे वेगवेगळ्या प्रकारचे टॉईज आहेत, इलेक्ट्रॉनिक टॉईज आहेत, टेडी वगैरे सर्व गोष्टी येथे विकण्यासाठी ठेवलेल्या आहेत.
टॉईज,
इलेक्ट्रिक गाड्या देखील आहेत.
लहान बाळाचे कपडे वगैरे.
लहान बाळांचे कपडे, ड्रेसेस वगैरे सर्व गोष्टी त्यांनी
ड्रेसेस आणि छोट्या बाळाच्या जे झोपण्याच्या गाद्या असतात त्या सुद्धा आहे. वॉकर पण आहे, बेबी वॉकर, म्हणजे पूर्ण बेबीला लागणारं साहित्य आहे. आणि छोटे छोटे बेबींचे क्यूटसे असे हेअर बेल्ट्स आहे बघा, खूप सुंदर आहे. आपण फोटोशूट करतो बेबीचे तर त्याच्यामध्ये हे असे खूप खुलून दिसतात बेबी. आणि छोट्या बेबीचे कपडे आहेत 1 वर्षापर्यंतच्या. आणि इकडे इलेक्ट्रॉनिक कार्स आहे, सायकल्स आहे आणि इकडे काय राईड ऑन वगैरे आहेत.
कार्स वगैरे आहेत. अशा प्रकारचे भरपूर खेळणी या दुकानामध्ये आहेत. तर
आणि हा बेबी बघा किती क्यूट आहे.
डॉल वगैरे, हो ते दाखवलं मी, ते डॉल वगैरे घेतलं.
<laughs> दाखवले ना?
तर म्हणजे मी तर म्हणतो फक्त टॉयचं हे एकमेव दुकान असावं, एकमेव दुकान.
हो
तर नक्की सर्वांनी इथे येऊन टॉईज घ्यावे हे आम्ही विनंती करतो.
हो, खूप छान छान व्हरायटीज आहे बघण्यासाठी, घेण्यासाठी, गिफ्ट करण्यासाठी. जर तुम्हाला गरज असेल किंवा तुम्हाला घेण्यासाठी तुम्ही इच्छुक असाल तर नक्कीच या शॉपला व्हिजिट करा. ग्रामपंचायतच्या एक्झॅक्ट मागे म्हणजे शेजारीच आहे. बेबी हाऊस म्हणून आहे दुकानावर, टॉईजचं दुकान आहे, नक्कीच व्हिजिट करा. ठीक आहे.
चालेल, ओके, धन्यवाद.
तर मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या पेजला फॉलो करायला विसरू नका. असेच नवनवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ घेऊन आम्ही आपल्या पेजवर येत असतो, तेव्हा नक्कीच तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढील कुठल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye.
Bye bye.